जंगल सफारी करताना आपल्याला तेथील सर्व वन्यजीव दिसतीलच असे नाही, पण चांदोली अभयारण्यातील निसर्ग माहिती केंद्रामध्ये तेथे असणाऱ्या सर्व वन्यजीव तसेच वनस्पतींची इत्यंभूत माहिती मिळते. येथील वनरक्षक येथे आढळणाऱ्या सर्व प्रकारच्या प्राणी, फुलपाखरू, वनस्पतींची उत्कृष्टरित्या माहिती देतात.
टायगर रिझर्वचं पूर्ण त्यांचे इन्फॉर्मेशन दिलेलं आहे, किती क्षेत्र आहे, पायथ्याची हे दिली आहे त्यांचे वाघाचे, बिबट्याचे किंवा अस्वलाचे आणि त्यांची विष्ठेचे प्रकार. शिकडं आपण जंगलात गेल्यानंतर आपल्याला पावसा उन्हाळ्यात जास्त करून किरकिर आवाज येतो काय याचं येते ते. हे बघा, हा 17 वर्ष स्वतः गाळून घेते जमिनीत. इथे किती काय होते, 17 जमिनी खाली 14 लिहिले होते, काही म्हणतो 16 16 17.
14 वर्ष जमिनी खाली जातो.
फुलपाखरू.
फुलपाखरू म्हणतो.
फुलपाखरू म्हणतो.
हा पतंग आहे.
पतंगच ते हे आहे.
ओके.
आणि इथे हे पूर्ण सापांची माहिती आहे, म्हणजे पूर्ण विषारी आपण जास्त करून वेगवेगळी आपल्या विषारी चार आहेत, फुलसर, मैनाक, नाग आणि गणस. आणि सगळी ही दिले सिंबल आपली हे विषारी विषारी. तुम्ही नदी काठेला गेल्या काय असं काठे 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 म्हणजे
शैक्षणिक सहलीसाठी हे निसर्ग माहिती केंद्र उत्कृष्ट ठिकाण आहे. मित्रांनो, तुम्ही कधीही चांदोली अभयारण्य पाहायला आलात की येथील निसर्ग माहिती केंद्राला अवश्य भेट द्या.
मेळघाट, ताडोबा, बर, नवेगाव, नागझिरा आणि पेंच पूर्ण विदर्भातच आहे. एकमेव आपले टायगर रिझर्व आहे, साहित्य टायगर रिझर्व.